नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे सोयाबीन बाजार भाव लाईव्ह या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा. त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती बार्शी आवक आली 1144 क्विंटल, किमान दर 4200 रुपये, कमाल दर 4250 रुपये, सर्वसाधारण दर 4200 रुपये. नागपूर आवक आली 352 क्विंटल, किमान दर 3800 रुपये, कमाल दर 4310 रुपये, सर्वसाधारण दर 4182 रुपये जात आहे लोकल सोयाबीन. गंगाखेड जिल्हा परभणी आवक आली 30 क्विंटल, किमान दर 4300 रुपये, कमाल दर 4400 रुपये, सर्वसाधारण दर 4300 रुपये जात आहे पिवळा सोयाबीन. येवला आवक आली आहे 37 क्विंटल, किमान दर 3700 रुपये, कमाल दर 4266 रुपये, सर्वसाधारण दर 4170 रुपये.